मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊयात आणि त्यांच्या चरित्राचा आजचा भाग बघूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रोते हो, आपण पाहिलं की समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी गोंदवल्याला राम मंदिराची स्थापना केली. महाराज गोंदवल्याला स्थिरावले आणि अनेक दुःखी कष्टी प्रपंची जीव महाराजांच्या कृपेकरता गोंदवल्याला यायला लागले. कराड इथली दुसंगे आडनावाची एक विधवा स्त्री एकदा श्री ब्रह्मचैतन्य महाराजांकडे आली. तिचा पती मरून बरीच वर्ष झाली होती. तिला चांगला वीस बावीस वर्षांचा एक मुलगा होता. या मुलाचा बाप लहानपणीच वारल्यामुळं या मुलाला कोणाचाही धाक उरला नव्हता. त्याला वाईट संगती लागली आणि तो दुर्व्यसनी बनला. त्याच्या आईनं हर प्रकारानं त्याची समजूत घालण्याचा प्रयत्न केला तरी त्याच्यावर काही परिणाम होईना. त्याचं बाहेर ख्यालीपणाचं व्यसन काही केल्या सुटेना. आईजवळ त्याने पैसे मागावेत, आईजवळचे पैसे संपल्यानंतर तिचा त्यांनी छळ करावा. एकदा तर पैसे आई देत नाही म्हणून त्यांनी आपल्या आईलाच मार दिला. तिनं श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं नाव बऱ्याच लोकांच्या तोंडून ऐकलं होतं. तिला असं वाटलं की आपण जर आपल्या मुलाला ब्रह्मचैतन्य महाराजांकडे घेऊन गेलो तर तो या साधूंच्या संगतीत खात्रीने सुधारेल, अशी अंतःकरणात भावना धरून ही स्त्री आपल्या त्या दुर्व्यसनी मुलासहित गोंदवल्याला आली. ज्यावेळेला ती गोंदवल्याला आली त्यावेळेला दुपारचे बारा वाजून गेले होते. श्री महाराज माध्यान्ह स्नान संध्येकरता ओढ्यावर ते स्नान करीत होते. मायलेक तसेच ओढ्याकडे गेले. दोघांनी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना साष्टांग नमस्कार घातला.
कोण, कुठले, कशासाठी आलात अशी चौकशी केल्यानंतर श्री ब्रह्मचैतन्य महाराज त्या मुलाला बोलले की बाळ, तुझ्या बापाला मी बऱ्याच वर्षापूर्वी एकदा पाहिलं होतं. मला तुझ्याविषयी फार प्रेम वाटतं. तू माझं ऐकशील का? अरे, माझ्या सांगण्याप्रमाणे वागलास तर राम तुझं कल्याण करील. मुलानं मानेनेच होकार दिला. त्यावर श्री महाराज बोलले, तू एक काम करत जा, तू दररोज सकाळी आईच्या पाया पडत जा आणि तुझी आई सांगेल तसंच वागण्याचा निश्चय कर. तुला हे सगळं करता येईल ना? यावर तो मुलगा हो बोलला. श्री महाराज पुन्हा त्याला जवळ घेत म्हणाले, ज्या ज्या वेळेला तुझं मन अनावर होईल त्या त्या वेळा तू माझ्याजवळ येऊन बसत जा, म्हणजे रामराया तुला सांभाळील. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या प्रेमानं ओथंबलेल्या या शब्दांनी त्या मुलाच्या मनावर बराच खोलवर परिणाम झाला आणि त्याच्या वर्तनात सुधारणा दिसू लागली. पुढे चार महिन्यानंतर गोंदवल्याला त्या बाईचा अंत झाला. जाताना तिनं आपल्या मुलाला ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पदरात घातला आणि महाराजांनी त्याला पोटच्या मुलाप्रमाणे सांभाळण्याचं आश्वासन त्या बाईला दिल्यामुळं ती समाधानात मेली. पुढे दोन महिने मुलगा चांगला वागला आणि त्याच्यानंतर पुन्हा तो बाहेर पडायला लागला. श्री महाराजांच्या लक्षात येण्याला फारसा वेळ लागला नाही. त्यांनी शक्यतोवर त्या मुलाला आपल्या सोबतच ठेवायला सुरुवात केली. तो जरा जरी इकडे तिकडे गेला की महाराज त्याला मोठ्या प्रेमाने हाक मारीत आणि आपल्याजवळ बोलावून बसवून घेत. अशा रीतीनं काही दिवस निघून गेले. साधारणतः एखादा महिना निघून गेला असावा. आणि एक दिवस या मुलानं संधी साधली. एकादशीचा दिवस होता. गिरवीची काही मंडळी मुद्दाम भजनासाठी महाराजांकडे आली होती. रात्री दहा वाजता स्वतः श्री महाराज भजनाला उभे राहिले. महाराज भजनाला उभे राहिले की महाराज देहभान हरपून जात हे त्या मुलाला माहिती होतं. हा मुलगा काही वेळ भजनाला हजर राहिला, पण अर्धा तास झाल्यानंतर महाराजांचं लक्ष आपल्याकडे नाही असं पाहून तो मंदिरातून निघून गेला. भजन झालं, आरती झाली, प्रसाद वाटला गेला. हे सगळं व्हायला रात्रीचे दोन वाजले. प्रसाद वाटत असताना तो मुलगा काही तिथं नव्हता हे महाराजांनी ताडलं. त्यांनी त्याला एक दोन हाका मारल्या आणि ते गप्प बसले.
थोड्या वेळानं सर्व मंडळी झोपायला गेली. सगळ्या मंडळींची निजानीज झाल्यानंतर महाराजांनी एक चिंधी फाडली, एका लाकडाच्या तुकड्याला गुंडाळली, ती तेलात भिजवली आणि तिचा टेंभा तयार केला. आणि त्या टेंभ्याच्या उजेडामध्ये त्या मुलाला शोधण्यासाठी रात्री दोन अडीचला महाराज एकटेच गावात फिरू लागले. गावातली सगळी ठिकाणं त्यांनी शोधली, हा मुलगा काही सापडला नाही. म्हणून महाराज ओढ्याच्या बाजूनं मंदिराकडे परत यायला निघाले. तेव्हा रस्त्यात एका आडोशाच्या जागी तो मुलगा आणि एक स्त्री निजलेली महाराजांनी पाहिली. दोघांनाही गाढ झोप लागलेली होती. हे दृश्य महाराजांनी पाहिलं आणि महाराजांच्या तोंडून अरे रे एवढेच शब्द बाहेर पडले आणि महाराजांनी चट दिशी आपल्या अंगावरची कफनी काढली आणि त्या मुलाच्या अंगावर ते घातली. अगदी हलक्या पावलानं महाराज तिथून चालते झाले. आधीच थंडीचे दिवस आणि त्यातही ओढ्याच्या काठाची बाजू. पहाटेच्या वेळेला गार वारा सुटल्यानंतर त्या मुलाला जाग आली. तो लगबगीनं उठला आणि त्याच्या लक्षात आलं की आपण ज्या वेळेला आलो त्यावेळेला आपल्या अंगावरती तर काही पांघरूण नव्हतं, पण मग हे पांघरूण कुणी टाकलं? म्हणून त्यानं पहाटेच्या अंधुक चांदण्यात आपल्या अंगावरचं पांघरूण नीट पाहिलं तेव्हा ते पांघरूण नसून श्री महाराजांची कफनी होती. हे दिसल्यानंतर मग मात्र त्याच्या अंगावर ते काटा उभा राहिला. श्री महाराजांनी स्वतः आपल्या उघड्या नागड्या अंगावर ते त्यांची कफनी घातली हे पाहून तो मनातल्या मनात चांगलाच खजील झाला. त्याला दरदरून घाम फुटला. श्री महाराजांची क्षमा केवळ आपल्या आईच्या शब्दांवर ते एवढ्या परमोच्च सीमेला जाऊन पोहोचलेली पाहून त्या मुलाच्या अंतःकरणाचं पाणी पाणी झालं. तो मंदिराकडे धावत निघाला, पण मंदिरात येण्याच्या अगोदर ओढ्यावर जाऊन त्यानं स्वच्छ स्नान केलं, ती कफनी आपल्या अंगामध्ये घातली आणि पहाटेला उजाडण्याच्या सुमारास, काकडा आरती संपण्याच्या सुमाराला तो मंदिरात येऊन महाराजांच्या खोलीसमोर हात जोडून जप करीत उभा राहिला. पंधरा वीस मिनिटांनी श्री महाराज आपल्या नित्यान्निकातून उठले तेव्हा त्यानं साश्रू नयनांनी श्री महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. पश्चात्तापानं तो मान खाली घालून उभा होता. महाराज त्याला बोलले, जा बाळ, गिरनार पर्वतावर ते जा, बारा वर्ष नामस्मरण कर, तुझं कल्याण होईल. हे शब्द श्री महाराजांच्या मुखातनं निघाले आणि तो मुलगा गोंदवल्यातून जो निघाला तो थेट गिरनारवर गेला. त्यांनी तिथे बारा वर्ष तपश्चर्या केली. पुढे श्री ब्रह्मचैतन्य महाराज आपल्या आईला काशी यात्रेला ज्या वेळेला घेऊन गेले त्यावेळेला काशी क्षेत्रावर ते महाराजांची आणि त्याची भेट झाली. त्यावेळेला तो मोठा साधक बनलेला होता. पुढे काही दिवस तो श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या सोबत राहिला. ब्रह्मचैतन्य महाराजांनी त्याला पुढे नैमिषारण्यामध्ये साधनेकरता तपश्चर्येकरता जाण्याचा आदेश दिला आणि त्या मुलानं नैमिषारण्यात जाऊन पुन्हा तपश्चर्या केली आणि आपल्या जीवनाचं कल्याण केलं. एक पामर जीवन, एक पतित पावन जीवन श्री महाराजांच्या कृपेनं, खऱ्या संताच्या संगतीनं, साधू संगतीनं कसं उद्धार पावलं हे आपण आजच्या चरित्र भागातून पाहिलं. श्री महाराजांच्या सहवासात जे जे कुणी आले, साधक आले ते सिद्ध झाले, पतित आले ते पावन झाले आणि महाराजांनी रंजल्या गांजल्या दीन दुबळ्या लोकांना सन्मार्गाला लावलं आणि अशा लोकांचा उद्धार श्री महाराजांच्या कृपेनं झाला. महाराजांच्या चरित्रातले असे अनेक प्रसंग आपल्याला क्रमशः पाहायचे आहेत. हे सगळे प्रसंग ऐकले, वाचले म्हणजे आपल्या अंगावर ते अक्षरशः रोमांच उभे राहतात, काटा उभा राहतो. आपल्या अंतःकरणातल्या पापांची कबुली नकळत जीव महाराजांच्या पायावर ते देतो आणि खरं प्रायश्चित्त करून तो महाराजांकडे सन्मार्गाचं मार्गदर्शन मागतो. आपण देखील महाराजांच्याकडे आपल्या अंतःकरणातल्या सगळ्या विचारांची, आपल्या हातून घडलेल्या सगळ्या कृतींची कबुली द्यायला हवी आणि महाराजांना विनंती करायला हवी की महाराज, हाती धरोनी मजमार्ग दावा, तुमच्या पदांची घडो सत्यसेवा, हा दीन होलीन तुमच्या पदाला, नमितो तुम्हा अर्पुणी पुष्पमाला. महाराजांना जर अशी विनंती आपण अंतःकरणापासनं केली तर महाराज आपल्याला नक्कीच सन्मार्ग दाखवितील. महाराजांनी दाखविलेला सन्मार्ग प्राप्त करण्याकरता तर आपल्याला महाराजांचं चरित्र वाचायचं आहे. महाराजांच्या चरित्रातला हा अद्भुत प्रसंग आज महाराजांच्या पायावर ते वाहूयात आणि इथेच थांबूयात. उद्याच्या भागात नवीन कथाभाग तुमच्या सगळ्यांकरता घेऊन आम्ही उपस्थित होणार आहोत. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. देई मला रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.